आपल्या मनाला खात्रीशीर वाटतं की आपल्याला सद्गुरू हवेत, पण हल्लीच्या काळामध्ये विशेषतः हिंदू समाजामध्ये भोंदू साधू किंवा भोंदू गुरु फार बोकाळलेले आहेत. गुरुशिवाय किंवा सद्गुरूंशिवाय परमार्थ नाही हे खरंय, पण जर गुरु करण्याच्या प्रयत्नात जर का एखाद्या भोंदूशी भोंदू गुरुशी गाठ पडली तर काय करायचं? कारण अशा लोकांमुळे प्रपंच आणि परमार्थ या दोन्हींचा विचका होतो. तेव्हा आपल्याला गुरूंना तर करायचं आहे, पण सद्गुरूंना किंवा गुरूंना ओळखायचं कसं? तर पहा, सद्गुरूंना शोधण्यासाठी निघण्या अगोदर सर्वप्रथम आपण आपल्या मनाला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या प्रपंचामध्ये आपल्याला खरोखरच भगवंताची गरज आहे का? गरज नाही असे जर वाटले किंवा असे जर ठरले तर जितक्या उत्तम रीतीने प्रपंच करता येईल तो तितक्या उत्तम प्रतीने करावा. मग परमार्थ मार्गाचा अजिबातही विचार करू नये. पण जर भगवंताशिवाय आपल्याला शाश्वत सुख मिळणारच नाही अशी जर खात्री झाली तर आपल्या आवडत्या देवतेचा फोटो समोर ठेवून तिच्या नामाचा जप सुरू करावा. नंतर मला भगवंत भेटावा अशी जर आपल्या मनाची उत्कटता लागली, अंतकरणापासून प्रामाणिक तळमळ ओढ लागली तर तुम्ही सद्गुरूंना कुठेही शोधण्याची गरज नाही. सद्गुरू स्वतःच तुम्हाला शोधत शोधत मार्ग काढत तुमच्या घराजवळ येतील आणि आपला सर्व कार्यभाग सिद्ध होईल हे लक्षात ठेवावे. किंवा एखादे स्थान किंवा एखादा व्यक्ती खूप उत्तम आहे असं जर तुम्हाला एखाद्याने सांगितलं तर तिकडं जावं आणि त्या व्यक्तीवर बारकाईनं नजर ठेवावी. त्या ठिकाणी कनक कांतेपासून अलिप्तता आहे का नाही ते पाहावे. शिवाय त्या व्यक्तीच्या सहवासात आपल्या वृत्तीमध्ये फरक पडला आहे का? जर फरक पडला असेल तर त्या ठिकाणी काही विशेष आहे असे समजावे. त्या व्यक्तीने तुम्हाला जर डोक्याने चालून दाखवले किंवा भस्म काढून दाखवले किंवा पाण्यावर चालून दाखवले, म्हणजे फक्त चमत्कार करून दाखवले आणि तो जर नामाच्या परमेश्वराच्या नामाच्या उलट बोलू लागला तर त्याला भगवंत भेटलेलाच नाही असे नक्की समजावे. अशा ठिकाणी क्षणभरही थांबू नये. अशा सगळ्या परीक्षांमधून जो पास होतो त्याला आपले गुरुपद देऊन टाकावे किंवा सद्गुरुपद द्यावे. आणि जर तुम्ही एवढी काळजी घेतल्यावर भोंदू माणसाशी संबंध येण्याची भीतीच मनामध्ये उरणार नाही.